मित्रांनो आजचा जो आपला विषय आहे की ओबेसिटी अँड सेक्च्युअलिटी याचा काय संबंध आहे जर तुमचं वजन खूप वाढलेलं असेल तर कोणत्या पोझिशनमध्ये तुम्ही मतलब शारीरिक संबंध ठेव थेवन, ठेवणे गरजेचं आहे किंवा वजन वाढलेलं असेल तर तुम्हाला कोणती काळजी घेणं गरजेचं आहे या सर्व आणि वजनाचा आणि आपल्या सेक्च्यु सेक्स पॉवरचा याचा काही संबंध आहे का या सर्व विषयी आज आपण थोडक्यात माहिती ह्या व्हिडिओद्वारा घेत आहोत मी आहे डॉक्टर उमेश ॲज अ क्लिनिकल सेक्शॉलॉजिस्ट गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्र प्रयत्न करीत आहे मित्रांनो ओबेसिटी हा खूप कॉमन प्रॉब्लेम आहे स्थूलपणा म्हणा किंवा म्हणा किंवा वजन वाढल्यामुळं जसं ज्याप्रमाणे आपलं वजन वाढतं त्याप्रमाणं आपल्याला स्थूलपणा येतो आपल्या हालचालीमध्ये फरक पडतो आपल्या ॲक्टिव्हिटीमध्ये फरक पडतो आपल्या हार्टच्या कार्यामध्ये फरक पडतो तसंच जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर तुमच्या लैंगिक कार्यकर्त्यावर पण शंभर टक्के परिणाम दिसून येतो तर मित्रांनो प्रत्येक माझ्याकडे येणाऱ्या पेशंटला मी काउन्सिलिंग करतोच की वजन तुम्हाला नियंत्रित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे कारण वजन वाढल्यामुळं तुमचे जे पेल्विक फ्लोअर असतात ते वीक होऊन जातात तुमचं हार्ट जे पंपिंग चांगलं स्ट्रॉंगली करायला पाहिजे पंपिंग होत नाही त्याच्यामुळे इंदियाकडचा रक्तपुरवठा कमी होतो त्याच्यानंतर रक्तवाहिन्यामध्ये चरबी जमा झाल्यानंतर कॉलेस्ट्रॉल जमा झालं तर रक्तवाहिन्यामध्ये पण अडथळे निर्माण होतात आणि ज्या खूप छोट्या छोड़ छोट्या बारीक बारीक कॅपेलरीज असतात ज्या आपल्या इंडियाला ब्लड फ्लो करतात त्या कॅपेलरीमध्ये जाऊन हे चरबी जाऊन हे फॅट जाऊन बसतात आणि कुठं कुठं त्या कॅपलरीज बंद होतात आणि नंतर को लॅटर ओपन करायला त्याला वेळ लागतो म्हणून जर तुमच्या शरीराची चरबी वाढली असेल किंवा तुम्हाला स्थूलपणा आला असेल मोठा पाहिला असेल तर लैंगिक आयुष्यावर त्याचा परिणाम खूप दिसून येतो कारण माझ्याकडे येणारे दहापैकी सहा पेशंट हे जास्तीत जास्त उभेच असतात आणि मी प्रत्येकांना डाईटबद्दल व्यायामाबद्दल संतुलित आहाराबद्दल त्यांना मी सल्ला देतच असतो जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर तुम्हाला मिशनरी पोझिशनमध्ये जर तुम्ही करत असाल म्हणजे मेन ऑन टॉप पोझिशन जर करत असाल तर मित्रांनो पूर्ण तुमचं जे वजन आहे तुमच्या पार्टनरच्या शरीरावर आल्यामुळं कुठं ना कुठं तुमच्या पार्टनरला त्रासदायक वाटेल ओझ्यासारखं वाटेल आणि तिले तिला जितकं म्हणजे इन्वॉल्व्ह व्हायचं आहे तितकं इन्वॉल्वमेंट तिच्याकडून आपल्याला मिळणार नाही तर मित्रांनो जर वजन वाढलेलं असेल तर बेस्ट वे आम्ही तुम्हाला ॲडवाईस करतो की डॉगी स्टाईल जे पोझिशन असते ती सगळ्यात चांगली पोझिशन कारण की इथं तुमच्या डेरीचा जो जो दाब येतो आपल्या पार्टनरच्या पोटावर तो येणार नाही तिला वजन आल्यासारखं वाटणार नाही तर डॉगी स्टाईल जर पोझिशनने जर तुम्ही केलं तर तुम्ही ओबेज असल्यानंतर पण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी चांगली एन्जॉय करू शकता पण जे लोक ओबेज आहेत त्यांना इरेलटाईल डिस्फंक्शन आणि जॅक्युलेशन होण्याचं मेन जे कारण असतं की जसं मी तुम्हाला सांगितलं इरेट्राईल डिस्फंक्शनसाठी त्यांचं हार्ट पंपिंग बरोबर करत नाही हृदयाकडून रक्तपुरवठा जो इंद्रियाकडे होतो तो कमी होतो त्याच्यामुळे इरेटा डिस्फंक्शन येतं आणि प्रिमॅच्युअर इजॅक्युलेशन व्हायचं कारण एकच असतं की त्यांच्या पेल्विक फ्लोअरचे मसल वीक असल्यामुळं त्यांना जे होर्डिंग जे मसल स्ट्रेंथ पाहिजे ती मसल स्ट्रेंथ भेटत नाही आणि त्याच्यामुळं कुठंतरी इरेक्शन आणि इजॅक्युलेशनला जे कंट्रोल पाहिजे तर पेल्विक फ्लोअर वीक असल्यामुळं त्यांना वीकनेस आल्यामुळं तिथं इजाग्लुशन पण त्यांना म्हणजे लवकर होतं तर मित्रांनो जर तुम्ही ओबेज असाल तर प्रॉपर डाईट करा प्रॉपर एक्सरसाईज करा आणि कंपल्सरी पेल्विक फ्लोअरची एक्सरसाईज करा ह्या दोन तीन गोष्टी जर तुम्ही केल्या तर इवन तुमचं वजन पण कमी होईल तुमचं पेल्विक फ्लोअर स्ट्रॉंग होईल आणि तुम्ही सेच्युअल लाईफ चांगलं एन्जॉय करू शकता पण वजन न वाढू देणं हे आपल्या हातामध्ये आहे पण एक वेळ का वजन वाढलं आणि एक वेळ का आपल्या शहरात मेटाबॉलिक सिंड्रोम जर झाला तर मग वजन कमी करणं हे खूप म्हणजे त्रासदायक होऊन जातं तर वजन कमी करण्यासाठी कोणतंही आयुर्वेदिक हर्ब्स किंवा काही घेऊ नका फक्त घरी फॅट फ्री आणि कोलेस्ट्रॉल फ्री डाईट घ्या हाय प्रोटीन डाईट घ्या एक्सरसाइज करा फास्ट वॉकिंग करा फास्ट कार्डिओ करा तरी इतकं केलं किंवा जेवणामध्ये फक्त कडधान्य प्रोटीन आणि सलाद किंवा फळं इतकं पण तुम्ही जर सेवन जास्त केलं तरी तुमचं वजन कमी होईल आणि तुमचं वजन कमी झालं की तुमचं लैंगिक आयुष्यामध्ये चांगली सुधारणा होऊ शकते धन्यवाद मित्रांनो